बॉलिवूडचा सुपरस्टार गोविंदा भलेही चित्रपटांपासून दूर असला तरी त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे तो नेहमीच चर्चेत असतो. दरम्यान गोविंदाबद्दल एक मोठी बातमी आता समोर येते, ज्यामुळे त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसणार आहे. गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा हिला तो घटस्फोट देणार असल्याच्या बातम्या समोर येत आहे. खरंच गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता घटस्फोट घेणार आहे का, की या फक्त अफवा आहेत, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. बॉलिवूडच्या टॉप कलाकारांच्या यादीत गोविंदाचं नाव नेहमीच घेतलं जातं. 80-90च्या दशकात त्याने सिनेमासृष्टीवर राज्य केलंय. चाहते गोविंदाच्या अभिनयाने आणि नृत्याचे तर नेहमीच वेडे असतात आणि आजही त्याच्या चाहत्यांना त्याच्या अभिनयाचं आणि नृत्याचं आकर्षण आहे. रॅबिटवर एका पोस्टनुसार गोविंदा आणि सुनीता आहुजा लग्नाच्या 37व्या वर्षानंतर घटस्फोट घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. या रिपोर्टनुसार गोविंदाचे एका मराठी अभिनेत्रीसोबत विवाहबाह्य संबंध असून तो आपल्या पत्नीला घटस्फोट देणार असल्याचं समजतंय. 30 वर्षीय मराठी अभिनेत्रीसोबत अफेअर आहे, ज्यामुळे तो सुनीतापासून घटस्फोट घेऊ शकतो, अशा चर्चा आता समोर येत आहे. मात्र ही मराठी अभिनेत्री कोण आहे याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही. आतापर्यंत घटस्फोटाबाबत गोविंदा किंवा त्याच्या पत्नीकडून कोणतंही अधिकृत विधान केलं गेलं नव्हतं. काही आठवड्यापूर्वी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत सुनीता आहुजाने खुलासा केला होता की ती आणि गोविंदा वेगळे राहतात, मात्र तिला आणि गोविंदाला कुणीही वेगळं करू शकत नाही असंही ती म्हटली होती. पुढे बोलताना ती म्हणाली, आम्हाला कोणी वेगळं करू शकत नाही, मी त्यांच्यासोबत आनंदी आहे. असे काही लोक आहे जे घर तोडण्याचा प्रयत्न करतात, पण मी कोणालाच घर तोडू देणार नाही. सुनीता पुढे बोलली की पुरुष हे क्रिकेट सारखे असतात, कधी चांगले तर कधी वाईट, पण मी नेहमीच महिलांना सांगितलं आहे की नवऱ्याला माझ्यासारखं हातात ठेवा, जर तुम्ही त्यांना ठेवू शकत नसाल तर त्यांना फटकरायला हवं. गोविंदा आणि सुनीता आहुजा यांचं 11 मार्च 1987 रोजी लग्न झालं होतं. त्यांना यशवर्धन आहुजा आणि टीना आहुजा असे दोन मुले आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.